दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
उरण तालुक्यात कुक्कुटपालन हा शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा व्यवसाय असून गावठी कोंबड्यांच्या पालनाला विशेष मागणी आहे. मात्र चिरनेर गावात बर्ड फ्लूचा शिरकाव झाल्याने शेतकऱ्यांच्या आर्थिक कोंडीला तोंड फुटले आहे. शासनाच्या ढिसाळ कारभारामुळे शेतकऱ्यांना बाजारभावाच्या तुलनेत अत्यल्प नुकसान भरपाई मिळत असून निष्पाप कोंबड्यांचा नाहक बळी जात आहे. चिरनेर गावात बर्ड फ्लूची लक्षणे आढळल्यानंतर शासनाने कोणताही सखोल अभ्यास न करता सरसकट कोंबड्या नष्ट करण्याचा आदेश दिला आहे. परिणामी शेतकऱ्यांना फक्त 135 रुपये प्रति कोंबडी नुकसान भरपाई म्हणून मिळत आहे, जो बाजारभावाच्या तुलनेत अत्यंत अपुरा आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी असून त्यांच्या चेहऱ्यावरची चिंता स्पष्टपणे दिसून येत आहे. आता शेतकरी आक्रोश करीत आहेत की बर्ड फ्लूची चाचणी करून फक्त बाधित कोंबड्यांवर कारवाई करावी, निरोगी कोंबड्यांचा नाहक बळी घेऊ नये. अशा प्रकारच्या चुकीच्या निर्णयामुळे त्यांच्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहावर गंभीर परिणाम होत आहेत. शेतकऱ्यांनी शासनाकडे योग्य निर्णय घेण्याची मागणी केली असून त्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष झाल्यास आंदोलनाचा इशारा दिला आहे. निष्पाप कोंबड्यांचा बळी आणि शेतकऱ्यांची उपासमार हे चित्र उद्भवू नये यासाठी शासनाने तातडीने पावले उचलावीत, अशी ठाम भूमिका शेतकऱ्यांनी मांडली आहे. उरण तालुका सध्या चिंतेच्या वातावरणात असून या परिस्थितीत तातडीने उपाययोजना न झाल्यास पशुसंवर्धन विभागाच्या विरोधात मोठे जनआंदोलन होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. lokshakti लाईव्हसाठी अनंत नारंगीकर, उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.